मागील काही दिवसांपासून पुण्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. जोरदार वारा आणि मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली. त्यात धरण क्षेत्रातही झालेल्या जोरदार पावसाने अचानक धरणातून पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला. मात्र पुणेकरांना याची कोणतीही कल्पना नसल्याने अनेक भाग पाण्याखाली आला आणि नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. मात्र आता पुन्हा एकदा पावसाने जोर धरला असून धरणांसह नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला जातोय.
राहावे. सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयमधील अधिकारी कर्मचारी एकता नगरी पूरग्रस्त मदत केंद्र येथे आपल्या मदतीसाठी उपलब्ध आहेत. नागरिकांनी घाबरून जाऊ नये. आपली पुणे महानगरपालिका. धन्यवाद. नागरिकांना महत्त्वाची सूचना. सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालय अंतर्गत एकता नगरी, विठ्ठलनगर, प्रगती पार्क, निंबजनगर व इतर आजूबाजूच्या भागातील नागरिकांना कळविण्यात येत आहे की खडकवासला धरणामधून सकाळी नऊ वाजता एकोणतीस हजार चारशे चौदा क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे व सकाळी अकरा वाजता पस्तीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. तरी पाटबंधारे खात्याकडून जशा सूचना मिळतील तसे वेळोवेळी आपणास कळविण्यात येईल. नागरिकांनी सतर्क राहावे व आपापली वाहने सुरक्षित ठिकाणी पार्क करावी. सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयामधील अधिकारी कर्मचारी एकता नगरी पूरग्रस्त मदत केंद्र येथे आपल्या मदतीसाठी उपलब्ध आहेत.
पुण्यात मागील काही तासांपासून पावसाची संततधारा कायम आहे. जोरदार पावसामुळे पुणे महानगरपालिकेकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. एनडीआरएफसह स्थानिक पोलीस, अग्निशामक दलाचे जवान तैनात झाले आहेत. अशात नागरिकांना कोणत्याही परिस्थितीत त्रास होऊ नये यासाठी तात्काळ त्यांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचा सल्ला पालिकेकडून दिला जातोय.
खडकवासला धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू सुरू असल्यामुळे सकाळी नऊ वाजता एकोणतीस हजार चारशे क्युसेसचे पाणी सोडण्यात आलेले होते. धरण क्षेत्रामध्ये पडणाऱ्या जोरदार पावसामुळे पाण्याचा विसर्ग पुन्हा सकाळी अकरा वाजता पस्तीस हजार क्युसेसने करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी सतर्क राहावे.
दरम्यान मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यात हवामान विभागाकडून रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर धरण परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर वाढवण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर पुण्यात नदीकाठच्या भागात राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुणे शहरातील सिंहगड रोडवरील नदीकाठच्या भागात असलेल्या एकता नगरी परिसरातील सोसायट्यांमध्ये पाणी जाण्यास सुरुवात झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर या भागातील नागरिकांना सूचना देऊन बाहेर काढण्यात येत आहे.
एकता नगरी, विठ्ठलनगर, प्रगती पार्क, निंबजनगर व इतर आजूबाजूच्या भागातील नागरिकांना कळवण्यात येते की खडकवासला धरणामधून सकाळी नऊ वाजता एकोणतीस हजार चारशे चौदा क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे व सकाळी अकरा वाजता पस्तीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे.